एकंदर आपण पाहिलं असेल, जे काही चित्र धाराशिव किंवा बीड असेल किंवा संभाजीनगर ह्या सगळ्या जिल्ह्यांमधून येत आहे, भयानक प्रकारचं नुकसान तिथं झालेलं आहे. मला वाटतं हे नुकसान मोजू पण शकत नाही. ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आत्ता घोषणांचा पाऊस पाडण्यापेक्षा मदतीचा हात पुढे लगेच जाणं गरजेचं आहे. त्यांच्यावर ओरडण्यापेक्षा किंवा त्यांच्यावर दमदाटी करण्यापेक्षा जे काही त्यांना अपेक्षित आहे ते ऐकून घेणं आणि सरकारने जास्तीत जास्त मदत ही वितरित करणं गरजेचे, नुसतं घोषणा करून आता चालणार नाही. एका बाजूला आपण पाहतोय एका राज्यामध्ये जिथे निवडणूक आहेत, बिहार राज्यामध्ये, तिथे पैशांचं अमाप घोषणाच नाही तर वितरित आता करायला लागलेले आहेत का, तर निवडणुका येतात. पण दुसऱ्या बाजूला आपल्या राज्यामध्ये जी हानी झाली, जे नुकसान झालंय, आपलं राज्य असेल, पंजाब आहे, आपण पाहतोय, मग इतर राज्यांमध्ये देखील असंच नुकसान झालेलं आहे. पीएम केअर फंडातून देखील मदत यावी ही आमची अपेक्षा आहे.
शिंदे म्हणताय की विरोधक जे आहेत ते टीका करण्यापेक्षा लोकांची मदत करावी आणि दौरा करावा.
मला वाटतं मिंदेंकडे आम्ही लक्ष देत नाही. त्यांना लोकांनी कसं परत पाठवलं आणि सगळीकडे मार्केटिंग कसं करतात एकनाथ मिंडे हे दिसलेलं, पण मला ह्याच्यात राजकारण आणायचं नाहीये. एकच महत्वाची गोष्ट आहे की जे देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेता असताना ज्यांनी जे जाऊन बांधावर सांगितलं होतं ते आता त्यांनी तशा तसं करावं.
सर
कारण कोरा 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 जो सातबारा होणार होता, कर्जमुक्तीची वेळ तर आलेली आहे, हीच योग्य वेळ आहे.
सर सर एक- एकीकडे धाराशिवमध्ये मोठा पूर आलेला आहे, तिकडे दुसरीकडे त्याचे जिल्हाधिकारी एका कार्यक्रमामध्ये डान्स करताना पाहायला मिळत आहे.
ते सरकारच एकंदर आपण पाहिलं जसं वागतंय तर एकाला पकडून काय होणार आहे? ठीक आहे, त्याला नक्कीच त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे सगळं आहेच. पण महत्वाची गोष्ट म्हणजे मला वाटतं आता बरोबर जो प्रश्न आहे त्याचं उत्तर एकच असेल, ते उत्तर म्हणजे मदत वितरित होणं, त्यांच्या खात्यामध्ये मदत जाणं आणि कर्जमाफी होणं.